नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अतिशय महत्त्वाच्या अशा पन्नास किचन टिप्स बघणार आहोत. चेहऱ्यावर पिंपल आले असतील तर कडुलिंब वाटून त्याचा लेप पिंपलवर लावा, पिंपल नक्कीच कमी होतील. ज्यांना बद्धकोष्ठतेचा म्हणजेच कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे त्यांनी भाजी जास्त प्रमाणामध्ये खावी. दररोज जेवणात एक वाटी कोशिंबीर खाल्लीच पाहिजे. अंगदुखी किंवा पायदुखी होत असेल तर कोमट पाण्यामध्ये मीठ घालून अंघोळ केल्याने आराम पडतो. जर तुम्हाला झोप येत नसेल तर थंड दूध डोळ्याला लावा. साधारण दोन चमचे मेथीदाणे पाण्यात रात्रभर भिजवून दुसऱ्या दिवशी बारीक वाटून टाळूला लावा. अर्ध्या तासानंतर अंघोळ करा. यामुळे शरीरातील उष्णता कमी होते व हे केसांच्या वाढीसाठी सुद्धा फार फायदेशीर ठरते. ज्या महिलांना त्यांची कंबर सडपातळ करायची आहे त्यांनी रोज ग्रीन टी, ब्लॅक टी आणि लेमन टीचं सेवन करायला हवं. यामुळे त्यांचं वजन नियंत्रणात राहतं. कायम फिट राहायचं असेल तर दिवसाची सुरुवात चहा किंवा कॉफीने न करता ताजी फळे खा. फळांच्या जागी तुम्ही किशमिश, बदाम, ड्रायफ्रूट देखील खाऊ शकता किंवा मोड आलेलं कडधान्य देखील खाऊ शकता. उत्तम चेहऱ्यासाठी पाणी पिणं हे खूप जास्त गरजेचं असतं. दिवसातून किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्यायला अजिबात विसरू नका. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या येणार नाहीत. उन्हाळ्यात जांभूळ खाण्याचे अनेक फायदे आहेत. यामध्ये पंच्याऐंशी टक्के पाणी असतं. ह्यात कोणते विटॅमिन्स असतात ते आपण आता जाणून घेऊयात. जांभळात अँटी इन्फ्लेमेटरी गुण असल्याने चेहऱ्यावरील मुरूम आणि सुरकुत्या कमी होतात आणि स्किन ग्लो करण्यास मदत होते. जांभळामध्ये फायबर अधिक प्रमाणात असते. यामुळे पचनाशी निगडीत समस्या दूर होतात आणि बद्धकोष्ठतेचा त्रास देखील कमी करण्यास मदत होते. जांभळामध्ये आयर्न असतं, ह्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. शरीरातील रक्ताची कमतरता देखील दूर होते. जांभळात fibre, vitamin C, antioxidant आणि पोटॅशियम असल्याने हृदयाशी निगडीत आजार देखील दूर होतात. रात्रभर तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेलं पाणी सकाळी प्यायल्याने होणारे फायदे आता आपण बघणार आहोत.
तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेल्या पाण्यामध्ये कॉपर, आयर्न, अँटीबॅक्टेरियल गुण, अँटी इन्फ्लेमेटरी तत्व, मायक्रोन्यूट्रियंट्स, डिटॉक्सिफाइंड एजंट आणि अँटीऑक्सिडंट असतात. तांब्याच्या भांड्यातील पाण्यामध्ये भरपूर पोषक तत्व असतात, यामुळे शरीराला भरपूर फायदे मिळतात. तांब्याच्या भांड्यातील पाण्यामुळं पचनक्रिया सुधारते, गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठतेची समस्या दूर करते, तसेच लिव्हर आणि किडनी डिटॉक्स करते. तांब्याच्या भांड्यातील पाणी सकाळी उपाशी पोटी प्यायल्याने फायदा होतो. यामुळे मेटाबॉलिझम वाढते, तसेच फॅट बर्न करण्यात देखील मदत होते. तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हंगामी आजारापासून बचाव होण्यास मदत होते. तांब्याच्या भांड्यातील पाणी शरीरातील टॉक्सिक तत्व बाहेर काढते, तसेच रक्त शुद्ध करण्यास मदत होते. यामुळे त्वचा तजेलदार होते. तांब्याच्या भांड्यातील पाणी हृदयाच्या आरोग्य व्यवस्थित ठेवते, ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवते, तसेच कोलेस्ट्रॉल देखील कमी करण्यास मदत होते. ताक जर चविष्ट हवं असेल तर ताकामध्ये थोडंसं जिरेपूड, सैंधव मीठ आणि लिंबाचा रस घालावा. चेहऱ्यावरील मेकअप काढण्यासाठी कच्च्या दुधाचा वापर करावा. पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरामध्ये ताजे रक्त तयार होते. मेथी आणि आवळा पावडर जेवणाची चव वाढवण्यासाठी वापरली जाते, पण तुम्हाला माहीत आहे का की तुमचे केसही ह्यामुळे मजबूत होतात. जे व्यक्ती जास्त विचार करतात म्हणजेच ओव्हर थिंकिंग करतात आणि जास्त टेन्शन घेतात त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या लवकर पडतात. आल्याचा एक तुकडा रोज खाल्ल्याने बरेचसे आजार दूर होतात. गाईचे दूध म्हशीच्या दुधापेक्षा पचायला हलके असते. गाईचे दूध प्यायल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. रात्रीचा भात कमीच खावा, कारण जास्त भात खाल्ल्याने पोटामध्ये जडपणा येऊन रात्री झोप नीट येत नाही. सकाळी कोमट पाणी प्यायल्याने पोट साफ होते आणि चेहऱ्यावर चमक येते. कापून ठेवलेला कांदा कधीही खाऊ नका, यामुळे पोटाचे आजार होतात. बाजरीची भाकरी खाल्ल्यास अपचन, गॅस यासारख्या समस्या दूर होतात.
थोडीशी वेलची गरम पाण्यामध्ये मिसळून खाल्ल्यामुळे शरीराचा थकवा दूर होतो. घसा कोरडा पडत असेल तर आल्याच्या रसामध्ये मध घालून खावे. डोक्याला दही लावल्याने खाज कमी होऊन केसातील कोंडा देखील दूर होतो आणि केसांना छान चमक येते. सकाळी कोमट पाण्यात मीठ घालून गुळण्या केल्याने घसा साफ होतो. खोबरेल तेलात लिंबाचा रस मिक्स करून शरीरावर लावल्याने खाज येणे बंद होते. ओल्या केसांवर फणी किंवा कंगवा फिरवल्याने केसांची मुळे कमजोर होऊन केस गळायला लागतात. जेवणानंतर थोडी बडीशेप खाल्ल्याने अन्नपचन चांगले होते. नारळाच्या तेलाने नखाची मालिश केल्यामुळे दृष्टी मजबूत होते. उलटीचा त्रास होत असेल तर अर्ध्या लिंबावर काळं मीठ आणि पुदिन्याचा रस घ्या, आराम मिळतो. ज्यांना जेवल्यानंतर आंबट ढेकरं, अपचनाचा त्रास होतो त्यांनी कांदा, लिंबू वर सैंधव मीठ घालून दुपारच्या जेवणात घ्यावे. यामुळे तुमची पचनक्रिया व्यवस्थित होते. रिकाम्या पोटी दही खाल्ल्याने मेंदू तेज होतो आणि मेंदूला थंडावा मिळतो. जास्त कोल कोल्ड्रिंक घेतल्याने मधुमेहाचा धोका वाढतो. सकाळी सकाळी रिकाम्या पोटी लसणाची एक पाकळी पाण्यासोबत खाल्ल्यास गॅसच्या समस्येपासून सुटका होते. एकसारखा ताप येत असेल तर मनुके तव्यावर भाजून त्याच्या बिया काढून खाल्ल्यास आराम मिळतो. ज्यांना ॲलर्जीची समस्या आहे त्यांनी आंबट खाऊ नये, त्यामुळे समस्या अजून वाढते. टिप्स आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप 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 धन्यवाद.